ग्रामीण भागात होळीनिमित्त एकोपा जपण्यासाठी कलगीतुराचं आयोजन, हिंदू मुस्लिम एकत्र येऊन साजरी करतात धुळवड. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या जटवाडा गावांमध्ये आजही कलगीतुराच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम एकोपा जपण्याचं काम सध्याही सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या जटवाडा गावामध्ये शेकडो वर्षापासून कलगीतुरा हा होळी धुळवडच्या दिवशी घेतलेला कार्यक्रम. यातून गावामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध अशा सर्व धर्माची लोक या कार्यक्रमात सहभागी होतात. कलगीतुरा हा कार्यक्रम प्रश्नांची उत्तरं देणं गाण्याच्या माध्यमातून सुरू होतो. रामायण असो, महाभारत असो किंवा मोहम्मद पैगंबर असो यांच्यावर प्रश्न विचारून दुसऱ्या तुकडीनं त्याचं उत्तर गीत गाऊन देणं, यातून एकोपा जपण्याचं काम या गावामध्ये शेकडो वर्षापासून होत असल्याच्या प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिल्या आहेत.
वर्षाची परंपरा आहे. गावाच्या ठिकाणी हे पार आहे, ऐका ना, हे पार ह्या पारावर सगळे येऊन बसतात आणि या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी एक गीत गायन चालतं.
बाबा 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 हां,
त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे भाईचाऱ्याने या ठिकाणी होळी साजरी करतात.
सगळे एकच. हां
या ठिकाणी जे वयोवृद्ध आहे किंवा प्रत्येक गावामध्ये एक होळी खेळण्याची पद्धत वेगळी असते.
हां,
सकाळी रंग खेळल्याच्या नंतर दुपारच्या नंतर हा कलगीतुराचा कार्यक्रम होतो.
आणि सकाळी रंग खेळले ना.
हा ना, मग खेळल्याच्या नंतर मग आम्ही या कार्यक्रमाचं म्हणजे कशी परंपरा आहे आणि कसं करता आपण,
हां, आम्ही यायला आता हे पाच वाजता गात्यात, पाच वाजाच्या नंतर हे फेटे बांधतात, हार गळ्यात टाकतात, सगळं स्वागत करतात आणि त्याचे सगळे हातात हात मिळून गळेत गळे मिळतात, तोडून टाकतात.
किती वर्षाची परंपरा आहे, कसं बघता याकडं,
अबा बाबा, आता तिथे वर्ष तर आमच्या ध्यानात बी नाही. आमच्या वडिलापासून, त्याच्या आज्या पज्यापासून चालू आहे.
यातून काय संदेश देऊ इच्छिता?
संदेशी काय आहे असं गातोय आम्ही, सवाल जबाब काम चालतं.
सर्व गाव एकत्र येतं सर.
गावसभेत एक एक आणि हे लोक जे येतात बाहेरचे, आम्ही त्याला बलितो. आता हे पदमपुऱ्याचे, ते औरंगाबादचे, कोणी बिडकीनचे, कोणी सातारा, हे असे आम्ही विरोध देत असतो पानाचे. मग त्याला बोलून घेतो आमच्या घरी, आमचे त्याचे स्वागत करून त्याला वाटी लावतो.
सर यहाँ पे जो प्रोग्राम शुरू है इसके
हाँ
ये हमारा बड़े बुढ़े से बुजुर्ग से होते आ रहा.
बारे में
ये छनबाजी बोलते इसको, और कलगीतुरा. ये सवाल जवाब होता है, वो सवाल करता है, इसको जवाब देना पड़ता है. ऐसा ये पूर्वी से चालू है और सब हिंदू मुस्लिम सब हम एक है.
जी
बस इसको क्या करो,
जी। क्या ये कलगीतुरा में क्या रहता है?
यानी सवाल जवाब.
किस तरह के सवाल और जवाब रहते?
ये ये सवाल कहते भाई अभिमन्यु है, उसका जन्म कब हुआ ये बताना पड़ता. ये हनुमान जो है इन्हें क्या क्या किया, ये ऐसा सब पकड़ के इसको जवाब देना पड़ता.
तो किस प्रकार जवाब देते हैं,
ये कलगी वाला देता
तो किस प्रकार जैसा गाने से देता है या ऐसा बातचीत करते हैं, कैसा एक आता मुखड़ा सुनाओ जरा.
मैंने गाने से.
गाना तुमको सुनाना पड़ेगा ना.
बोला बोला, फुलमिश्रा म्हणा नाही,
ठीक है,
हाँ, म्हणा म्हणा.
फुलमिश्रा म्हणा ना.
तुमको नहीं याद. शेख बाबन.
अभी आपण कार्यक्रम घेत आहात, कशा पद्धतीने घेताय, नेमका याचा उद्देश काय आहे,
त्याचा उद्देश असा आहे का दरवर्षी जे तर हे आमच्या होळीच्या याच्या प्रमाणावर इथं गाणं होत असतंय. समजे गावकरी, समजे समाजाच्या लोक समजे याच्यात हे गाणं होतं बसतंय.
काय उद्देश आहे नेमका याचा,
उद्देश काय आहे, होळीच्या याच्यावर होतो आम्ही गाणं.
काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही याच्यातून, नेमकं काय चालू आहे या ठिकाणी,
या ठिकाणी म्हणजे एक अं, गाण्याचा कार्यक्रम असतोय कलगी तुऱ्याचं, तर त्याचं गाणं असतंय.
काय म्हटलं जातं, हां काय असतं त्यामध्ये,
काय सवाल जवाब असतंय,
प्रश्न उत्तर असतं.
प्रश्न उत्तर असतं.
त्यातून काय संदेश देतात,
तर एवढं नाही सांगता येत.
काय नाव तुमचं?
माझं नाव सय्यद अहमद.
त्यौहार मनाया जा रहा है, उसमें अभी आप जो ये प्रोग्राम शामिल क्या है और इसकी प्रथा परंपरा कैसी है,
ये जो है तो हमारे गांव के अंदर बहुत बुजुर्गों के पास से होते आ रहा है. ये जो गाना बजाना, कलगी तुरे का जो गाना है तो पहले से होता आ रहा है. मनोरंजन रहता है. जैसा त्योहार का जो है तो बाहर के लोग, गांव के लोग बुला के जो है तो ये कलगी तुरे का गाना गाते हैं, सब लोग रहते हैं इसमें मिल के गाना चलता है.
क्या संदेश देना चाहते
संदेश क्या है, अभी जो है वो ठीक है, अभी जो गाना चलता है उसका है
किती वर्षापासून
जी
परंपरा.
पिढ्यापासून चालू आहे.
हिंदू मुस्लिम भाईचारा सब अच्छा है.
हा हा.
ठीक है
हमारे बाप दादा के पास से तो आज दिन तक तो एकदम अच्छा है, भाईचारा है सब अच्छा.
क्या नाम आपका?
सैयद अहमद.
जी। यहाँ पर आज होली का कार्यक्रम है, क्या हो रहा है यहाँ पर,
यहाँ पर जो होली का कार्यक्रम है तो यहाँ पर जितने कुछ बुजुर्ग लोग आए, जो युवा पीढ़ी है, तो ये कलगी तोरे का एक पुराना सांस्कृतिक कार्यक्रम है, वो चालू है.
क्या क्या होता है इस कार्यक्रम में?
इस कार्यक्रम में होलियाँ गाई जाती है, श्री कृष्ण की लीला, राम की लीला, तुम्हारे मोहम्मद पैगम्बर का क्या हुआ, वो सब इसके अंदर बयान करते.
जी, इसमें कौन कौन से धर्म के लोग शामिल हैं?
इसमें हिंदू है, मुसलमान है, जय भीम है, जितने भी अपने अठारह पगड़ है सब है.
जी, ए, कितने वर्षों से ये परंपरा चल रही है?
ये साढ़े तीन सौ साल हो गए उसको.
जी, जिस तरह देश में माहौल बना हुआ है और उस एक तरफ आप एकता का पैगाम दे रहे हैं,
तो जो माहौल है वो माहौल वो सियासती माहौल है. ये जो है तो ये गाँव खेड़े का माहौल है, इसमें कोई सियासत का कोई मतलब नहीं आता. इसमें इसमें कोई आदमी कोई पार्टी का है, कोई आदमी कोई पार्टी का है, लेकिन यहाँ पर जब बैठते कलगी तोरा के अंदर तो सब एक जगह पे आ जाते.
ठीक है. आपका नाम?
मेरा नाम हरिभाऊ खंडागळे.
आज होळी आहे, होळीनिमित्त आपण आता जो कार्यक्रम घेतात, काय नेमकं प्रथा कशी किंवा काय?
हा जो आहे हा कलगी तुरा आहे आणि हा खूप प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. याच्यामध्ये हिंदू मुस्लिम शीख ईसाई असं कुठलाही भेदभाव नाही आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक आहे आणि आमचे वाडवडील सुमारे पाच पिढ्याचा इतिहास आहे. तसं हा धुरड्याला हा कार्यक्रम होतो.
आज कार्यक्रम जो आहे कचरो असतात आणि प्रभू मास्तर प्रभूजी टवनगे त्यांचा कार्यक्रम चालू आहे.
प्रोग्राम
आम्ही सगळे ऐकायला बसलो.
नेमकं या कार्यक्रमात काय असतं?
याच्यामध्ये श्रीकृष्णाने काय लीला केली होळीची, अजून पांडवांनी काय केलं, रामायणात काय घडलं, असं एक काव्यरूपी रचना करून सादर करते.
बरं, अ, स स याचा उद्देश काय नेमका?
उद्देश हेच आपलं जे मागून चालत आलं हे नवीन पिढीला कळावं, हे छंदबाजी काय आहे, कलगीतुरा काय आहे, यात एक वारसा चालत राहावं, याच्या याच्या मागं हा हेतू आहे.
नेमकं कलगी काय आणि तुरा काय?
कलगी नारी म्हणजे लेडीज आणि तुरा जेंट्स, म्हणजे एक कलगी तुऱ्याचं एक पुरुष आणि स्त्रीचं एक भांडण आहे, अनादी काळापासून चालू आहे.
हां, आणि याच्यामध्ये कसं चालतं ते?
याच्यामध्ये म्हणजे तुऱ्यावाले प्रश्न करतील, कलगीवाल्याने उत्तर द्यायचे.
बोला. नाही नाही रे मराठी.
यांनी रामायण गायलं त्यांनी रामायण म्हणायचं, यांनी विचारलं सीताची वय किती होती, यांनी सीताची वय सांगायची, रामाने काय केलं हे कलगीवाल्याने सांगायचे, एकमेकाच्या प्रश्नाला उत्तर द्यायचे.
हा क्या काय तो?
किती वर्षाची परंपरा आहे?
ही सुमारे साडेतीनशे वर्षापासून चालू आहे, अनादी काळ झाला याला खूप, हे काही आजकालचं नाही आहे.
हा हा का?
पूर्वी हे पंजाब, राजस्थान तिकडेही होतं, पण आता तिकडचं ते डुबलं, तिकडं महाराष्ट्रात जशी लावणी आहे त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे.
बरं, यातून काय संदेश देऊ इच्छिता?
यातून एक हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देऊ इच्छितो. याच्यामध्ये कुठलाही जातीभेद नसतो, काही नाही काही नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव हरिभाऊ खंडागळे.
आपस में मेल मिलावो नी, सेवादास बनके नाथ, सेवादास बनकर गोपीनाथ का बनकर सेवादास, गोपिका बनकर सेवादास.
Loknayak news.